राहुल गांधी, गांधी"! राहुल संघर्ष नाम राहुल गांधींच्या विरोधात चुकीची माहिती पसरवणाऱ्या भाजपा आणि भाजपा मित्र पक्षांच्या विरोधात काँग्रेसची निदर्शने माजी मंत्री तथा आमदार ऍडव्होकेट के सी पाडवी खासदार गोवाल पाडवी यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने भाजपच्या आय टी सेलकडून काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या भाषणातील अर्धवट भाग दाखवून ते आरक्षण आहेत असा खोटा प्रचार भाजपाच्या वतीने सुरू आहे राहुल गांधींना बदनाम करण्याचे हे षडयंत्र असून राहुल गांधी नेहमीच राज्यघटना आणि आरक्षणाच्या संरक्षणासाठी भूमिका घेत असतात लोकसभा निवडणुकीत भाजप आणि मित्रपक्षांना बसलेला झटका यामुळे भाजपा आयटी सेल आणि भाजपा कार्यकर्ते खोटी माहिती पसरवत राहुल गांधीच्या बदनामीची मोहीम सुरू केली असून काही भाजपाच्या मित्र पक्षांच्या नेत्यांकडून बेताल वक्तव्य केली जात आहे त्याच्या निषेधार्थ नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने निदर्शने करण्यात या निदर्शनात काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते यावेळी बोलताना खासदार गोवाल पाडवी यांनी भाजपाच्या बेताल वक्तव्य करणाऱ्यांनी जनतेसमोर खरी माहिती द्यावी जनता सुज्ञ झाली असून भाजपचा खोट्या प्रचाराला बळी पडणार नाही भाजपाने फुलं बंद कराव्यात राहुलजी वॉशिंग्टन डी सीमध्ये अमेरिकामध्ये एक डायसप्रॉसमोर त्यांची एक इंटरव्ह्यूसारखी चालली होती त्यामध्ये त्यांनी जे स्टेटमेंट दिलं ते स्टेटमेंट पूर्ण इंटरव्ह्यू तर कोणी बघितलं नाही भाजपवाल्यांना तर खरं प्रॉब्लेम हेच आहे की इंग्रजी त्यांना समजत नाही इंग्रजी समजत नाही मग राहुल गांधींची इंटरव्ह्यू का बघता आणि बघितलं तर पूर्ण इंटरव्ह्यू बघायला पाहिजे फक्त तेवढाच कट करून बघता तेवढंच व्हायरल करता आणि देशभरात मग असं दाखवायचा प्रयत्न करता की राहुल जी आरक्षण विरोधात आहे मात नाही सूचना आहे की तुम्ही पूर्ण इंटरव्ह्यू बघा समजून घ्या नाही समजत असेल तर कोणीतरी जो ज्याचं शिक्षण झालं इंग्रजी त्याला बसवा सोबत समजून घ्या की पूर्ण इंटरव्ह्यू मी काय सांगितलं आहे त्यांनी राहुलजी आरक्षणाच्या विरोधात कधी जाऊ शकत नाही ते संविधानाच्या विरोधात कधी जाऊ शकत नाही तर राज्यघटना वाचवण्यासाठी ही लोकसभाची लढाई होती आणि राज्यघटना आणि आरक्षण जिवंत ठेवण्यासाठी ही लढाई होती आणि हे वारंवार राहुलजींना बदनाम करण्यासाठी त्यांच्या तेवढंच क्लिप कट करून काहीतरी खोटं पस पसरवण्याचा प्रयत्न केला जातो हे आताने अनेक वेळा होत आलं आहे आणि त्यांची इमेज खराब करायचा प्रयत्न चालला आहे हा जो षडयंत्र आहे निश्चितपणे आम्ही त्याचा निषेध करायला आज नंदुरबार मी एकत्र आलो आहे आणि मला हीच सर्वांना माहिती द्यायची आहे की राहुलजी आरक्षण असो एस सी असो एस टी असो सर्व मागासवर्गीय असो महिलांबद्दल शेतकऱ्यांबद्दल मायनॉरिटीबद्दल अल्पसंख्यांबद्दल सर्वांबद्दल विचार करणारे एकमेव नेते आहे देशात आणि भाजप सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो Bureau report Nawapur Express news